पु ल देशपांडे यांची एक खूप सुंदर गोष्ट आहे. त्या गोष्टीतल्या एस टी सारखी काही उमेदवारांची अवस्था आता झालेली आहे. ही गोष्ट मी तुम्हाला थोडक्यात सांगतोय. एका गावामध्ये कधीही एस टी आलेली नसते आणि ती एस टी जेव्हा येते तेव्हा ती पाहायला पूर्ण गाव जमा होतो. गावामध्ये एस टी आल्यानंतर ती एस टी जाते वेळेस बंद पडते. ड्रायव्हर हैराण होतो की एस टी चालू का होत नाही. मग तो ग्रामस्थांना सांगतो की तुम्ही धक्का मारा एस टीला, म्हणजे एस टी चालू होईल. बराच वेळ ग्रामस्थ धक्का मारतात, म्हणजे पूर्ण गाव आलेलं असतं एस टी पाहायला आणि ते पूर्ण गाव धक्का मारत असतं, तरीही एस टी एक इंचही पुढे जात नाही. ड्रायव्हर हैराण होतो, तो एस टीच्या खाली उतरतो आणि बघतो तर काय, काही ग्रामस्थ पुढून धक्का मारतायत, काही ग्रामस्थ मागून धक्का मारतायत. म्हणजे धक्का हा फक्त मागूनच मारायचा असतो हे ग्रामस्थांना माहीतच नव्हतं आणि त्याच्यामुळं एस टी काही पुढे जात नव्हती. आता हा गाव म्हणजे राजकीय पक्ष आणि ही एस टी म्हणजे उमेदवार. पक्षातील अर्धे कार्यकर्ते हे उमेदवार जिंकण्यासाठी धक्का मारतायत, प्रचार करतायत आणि अर्धे पदाधिकारी कार्यकर्ते हे तो हरावा याच्यासाठी प्रयत्न करतायत. म्हणजे कोणी पुढून धक्का मारतोय, कोणी मागून धक्का मारतोय, म्हणजे दोन्ही बाजूने जोर लावला जातोय. त्याच्यामुळे उमेदवार जो आहे ना तो जागच्या जागी आहे, तो काही हलताना दिसत नाही. म्हणजे तुम्ही प्रत्येक उमेदवाराकडे बघा, प्रत्येक पक्षामध्ये गटबाजी ही उफाळून आलेली आहे. प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्ता हा वेगवेगळ्या गोष्टी करताना दिसतोय. म्हणजे अनेक जण हे नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. म्हणजे खरा कार्यकर्ता कोण, तो कोण कोणासाठी काम करतोय, कोण कोणत्या पक्षासाठी करतोय, हे काहीही कळायला मार्ग नाही. जो तो आता हिशोब चुकते करायच्या मागे लागलाय. महाराष्ट्रातलं राजकारण हे अत्यंत गढूळ झालं. कोण कोणाच्या पक्षात आहे हेच कळायला मार्ग नाही. कोण कधी फुटेल हे काहीही सांगता येणार नाही. म्हणजे आज या पक्षात असलेला माणूस उद्या त्या पक्षात कधी जाईल हेही सांगता येत नाही. आणि म्हणूनच उमेदवारांची अवस्था जी सध्या जी आहे ती पु ल देशपांडे यांच्या गोष्टीतल्या त्या एस टी सारखी झालेली आहे. ते जाग्यावरच आहेत. त्यांनाही आता सुचत नाहीये की आपल्या बरोबर काय चाललंय, कोण पुढून धक्का मारतोय, कोण पुढून आणि मागून धक्का मारतोय हे कुणालाही सांगता येत नाही. म्हणजे प्रत्येक पक्ष आता बंडाळलाय, प्रत्येक कार्यकर्ता हा आता नेत्यांप्रमाणे वागायला लागलाय. हे नेते हे सातत्याने स्वतःचा स्वार्थ बघतात, ते मजबूत पैसा कमावतात, तडजोडी करतात, कॉन्ट्रॅक्ट्स येतात, सगळ्या गोष्टी करतात. कार्यकर्ता मात्र उन्हातानात राबताना दिसत होता. यावेळेस कार्यकर्ता, पदाधिकारी हाही हुशार झालेला दिसतोय आणि म्हणूनच उमेदवारांची अवस्था ही अत्यंत कठीण झाली. चार जूनचा रिझल्ट काय लागेल हे कुणालाही सांगता येणार नाही. म्हणूनच पु ल देशपांडे ज्या पद्धतीने म्हणतात की धक्का मारायचा असेल तर तो मागून मारावा, तर ती एस टी पुढे जाते. दोन्ही बाजूने धक्का मारला तर मात्र एस टी जागीच थांबते. काही उमेदवारांची अवस्था ही अशीच झालेली.